कांदा बारीक करायचं मशीन, कांद्याला असं ठेवायचं, एकदा मारले सहा तुकडे ताटासंग झाले खायला. सेट घेता कंपनीचा तर तीनशे रुपयाला चार वस्तूचा कॉम्बो सेट येणार. ह्याच्यामध्ये काय काय येतंय हे बघा, दाखवतो तुम्हाला. बटाटो सरळ धरून ओढायचा, सरळ ओढाल तर एक नंबर मध्ये अशी डिझाईन आली ही पाहिजे. बटाटो वरती घ्या, फिरवा, खाली वडा, परत मागे घ्या, फिरवा, खाली वडा, परत मागे घ्या, फिरवा, खाली वडा. प्रत्येक हॉटेल सारखा घरी गोल कांदा कटिंग करायचा आहे. चाकूला जमत नाही किंवा घसरतो, त्याच्यामध्ये तसं नाही. एका लेवल कच्ची केळी, पिकलेला आंबा, टमाटे, मोसंबी, पपई, चिक्कू, ज्याची साल काढता त्याची साल काढू शकता.
त्या स्टॉलवर ते तेलाचं मशीन आहे, ते उभा करा, ते टोपणाला बसतं, वर खाली करा, तेल निघेल, काढून होते, इथून निघणार तेल.
कडप
हा ज्युसर आहे फळांचा रस काढायला.
हा.
इथून संत्रा, मोसंबी, डाळिंबर, कलिंगड, द्राक्षे काही असेल ते घालायचं आणि फिरवा, फिरवलं.
नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. गाईज, आपल्या mi sanglikar या चॅनलमध्ये मी सर्वांचे स्वागत करते. गाईज, आपल्या चॅनलवर वेगवेगळे मार्केटिंग रिलेटेड व्हिडिओ मी आपल्यासाठी घेऊन येते. तर फ्रेंड्स, मी आज तुमच्यासाठी आणि आपल्या हॉटेल आणि महिलांसाठी खूप छान व्हिडिओ घेऊन आले आहे. फ्रेंड्स, हॉटेल, केटरर्स आणि मेस यासारख्या मोठ्या उद्योगासाठी कांदा, मिरच्या अशा अनेक व्हेजिटेबल बारीक करण्याचे मशीन मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. आणि त्याचबरोबर घरगुती उपयोगीचे वस्तू आणि बॉडी मसाज मशनी अशा अनेक व्हरायटी तुम्हाला यांच्या स्टॉलवर भेटणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा. आणि आज सांगलीत यांचा स्टॉल लागला आहे आपल्या सांगलीतील कुपवाड मेन रोड, नायरा पेट्रोल पंपाच्या बरोबर समोर. चला तर त्यांच्या शॉपला आज व्हिजिट देऊया आणि जाणून घेऊया की कोणत्या प्रकारचे मशीन यांच्या शॉपमध्ये कमी प्राइसमध्ये कॉम्बो पॅकेट आपल्याला भेटणार आहे, ते पण आपल्या महिलांसाठी, हॉटेलसाठी खूप साऱ्या व्हरायटी. चला तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया.
कांदा बारीक करायचं मशीन, कांद्याला असं ठेवायचं, एकदा मारले सहा तुकडे ताटासंग झाले खायला. हाच कांदा परत रिटर्न टाका, दोन चार वेळा मारायचं, एक दोन वेळा फिरवायचं. तुम्ही जसं मारचीला तसा बारीक होणार, वेळ वाचणार, डोळ्याला पाणी अजिबात येत नाही, तासाचं काम मिनिटात होणार. त्याला म्हणायचं कांदा बारीक करायचं मशीन. हे सिंगल दीडशे रुपयाला येणार.
तर दीडशे.
असा आमचा कॉम्बो सेट घेता कंपनीचा तर तीनशे रुपयाला चार वस्तूचा कॉम्बो सेट येणार. ह्याच्यामध्ये काय काय येतंय हे बघा, दाखवतो तुम्हाला. पहिलं समजलंय कांद्याचं मशीन हे.
हो.
दोन नंबरला अशी किसनी येणार, दोन पट्टे येणार, तीन नंबरचा होल्डर येणार. त्यांचा वापर उपयोग कसा करायचा बघा. बटाटो सरळ धरून ओढायचा, सरळ ओढाल तर एक नंबर मध्ये अशी डिझाईन आली, ही एक नंबर मध्ये आली. आता चाळणची डिझाईन पाहिजे, बटाटो वरती घ्या, फिरवा, खाली वडा, परत मागे घ्या, फिरवा, खाली वडा, परत मागे घ्या, फिरवा, खाली वडा. प्रत्येक टायमाला बटाटो फिरवून खाली ओढला असा ही चाळणची डिझाईन येणार अशी.
चाळण म्हणजे त्यामध्ये आपल्याला डिझाईन सुद्धा बनवता येतं.
हा तीन हा हा होल्डर आहे, या होल्डरला असं धरायचं, वरनं ओढायचं, म्हणजे हे आले पातळ वेपर्स.
ओके. हा
पट्टी काढली, दिलेली आहे, दुसरी लावली.
हा
उदाहरणार्थ घरी कधी तर बटाट्याचे भजे करतो आपण, हा जरा जाड मध्ये झाला.
हो.
तुमच्या घरी आता कांदा आहे, तुम्हाला आता हॉटेल सारखा घरी गोल कांदा कटिंग करायचा आहे, चाकूला जमत नाही किंवा घसरतो, त्याच्यामध्ये तसं नाही, एका लेवलचा एका साईजचा हा झाला गोल कांदा. आता कांद्यामध्ये प्रकार, एक कांदा घ्यायचा, एका कांद्याचे असे दोन तुकडे करायचे, दोन्ही तुकडे होल्डरला अडकून घ्यायचे. मग तुमच्या घरी chicken, mutton, bhurji, omelette, salad, सुक्क भजी, कोशिंबीर किंवा कांदा भजी यासाठी हा झाला लांबडा कांदा. तुम्ही म्हणाला आम्हाला सगळं मिळालं, कोबू काकडीसाठी काय? हे हा कोबू चायनीज नूडल मंचुरियनला घरच्या घरी कटिंग करू शकता. हे झालं. आता या तुम्हाला या तीन वस्तूवरती हे मशीन फ्री मध्ये येणार. तिथून म्हणाल कच्ची केळी, पिकलेला आंबा, टमाटे, मोसंबी, पपई, चिक्कू, ज्याची साल काढता त्याची साल काढू शकता कडपर्यंत. आणि इथून म्हणाल तर तुमच्या घरी भेंडी, मिरची, काकडी किंवा घरी कधी तर आपण पोहे करतो, वरण करतो, कढी करतो, त्यासाठी ह्या मिरच्या येणार. पॅकेट येणार तीनशे रुपयाला चार वस्तूचं पॅकेट आहे. त्याच्या संग आमचा कॉन हा तीनशे रुपयाला चार वस्तूचं पॅकेट आहे.
तीनशे रुपयाला चार.
ह्याच्यामध्ये कॉन्टॅक्ट नंबर, पत्ता, फोन नंबर सगळं दिले गेले आहे. हे आमच्या कंपनीचा या कोम्बो सेट.
यामध्ये कमी काय होईल का? फिक्स प्राइस आहे?
नाही, रेट रेट फिक्स असते.
फिक्स आहे का?
हो, फिक्स रेट आहे. बोला काय बघा, ते साडेतीनशेचं पॅकेट आहे.
खूप छान असं कॉम्बो पॅकेट आपल्याला मिळणार आहे. त्यामध्ये तुम्हाला असे सर्व प्रकारचे
त्याच्यामध्ये फक्त का नाही मटेरियल सगळं तेच आहे. त्याच्यामध्ये हे दोरीचा चॉपर येतं.
ते फक्त हे पण दाख- हेच टाका की चालतं. हे हे
एक कांदा घ्यायचा, एका कांद्याचे दोन तुकडे चार तुकडे करायचे. भाजीपाला तुम्ही याच्यामध्ये कितीही टाका, फक्त कट करून टाकायचा. हा होल्डर लावून घ्यायचा, फक्त दोरीने ओढायचा. हा कांदा झिरो नंबर पर्यंत जाणार, गिरवीला, मिसळला, भेळला, हे झालं. हा कोम्बो सेट घेता तर साडेतीनशे रुपयाला येणार. ह्याच्यामध्ये फक्त वेगळं काय नाही, दोरीनं ओढायचा चॉपर येणार, कांदे कांद्याचं मशीन, दोन्ही सेमच आहे.
चॉपर येणार. मग असे आपण बघितला ते पॅक मध्ये चॉपर नव्हता.
हा तो पॅक घेतला सा तीनशेचा आणि हा पॅक घेतला सा साडेतीनशेचा आणि तो पॅक घेतला सा तर चारशेचा.
ओके,
त्याच्यामध्ये फक्त ताकाची रवी ह्याच्या बदली असं केलंय, म्हणजे याला जे पसंत पडतंय ते घेतंय.
ताकाची रवी. ओके ओके, ही ताकाची रवी येणार ना यात?
हा हा आता हा पॅक घेतला सा तर चारशे रुपयाला येते. त्याच्यामध्ये फक्त ताकाची रवी येणार.
फक्त पन्नास पन्नास रुपये
हा पन्नास रुपयाचा फरक पडतोय.
फरक पडतो.
हे असं कंपनीचा आमच्या तीन सेट आहेत.
हे असे तीन सेट, तीनशे, साडेतीनशे आणि चारशे.
हा तीन सेट, चारशे, साडेतीनशे, चारशे, त्याचा फरक आहे.
हे तीनशे, हे साडेतीनशे आणि चारशे. फक्त पन्नास रुपयाचा. सगळ्यात भारी आहे साडेतीनशेच तर हा बाहेर घ्यायला गेला तर दीडशे रुपयाचा चॉपर आहे हा.
हम्म
Single piece.
आता हे सिंगल घेता तर आमच्याकडे दोनशेला आहे, हे सिंगल घेता तर शंभरला आहे, हे सिंगल घेता किसनी तर दोनशेला आहे.
हा, सिंगल पीस घ्यायला घेतला. हम्म.
पूर्ण बिल होते पाचशे साडेपाचशे. तुम्ही हे जर सगळे एकत्र घेतलं असाल तर साडेतीनशेला, आणि हा सेट घेतला असा तर चारशेला, आणि हा सेट घेतला असा तर तीनशेला
म्हणजे कॉम्बो पॅकेट घेतलेलं परवडतं.
परवडते सिंगल पेक्षा.
बघू शकता.
त्या स्टॉलवर हे तेलाचं मशीन आहे, ते उभा करा, ते टोपणाला बसतं, वर खाली करा, तेल निघेल, काढून होते, इथून निघणार. तेल काढून झालं की परत लावा, हे वर करा.
हे छान आहे, डब्बा वगैरे उचलायची.
तेच की डबा उचलायची गरज नाही.
म्हणजे वॉश पण करू शकतो नाही ना, धुवून वापरू शकतो ना?
हा, याला वॉश करू शकते पण वॉश करायचं नाही आहे, नाही का वॉश करायचं.
नाही आहे काय? ओके.
परत हे जर घेतला तर हे डोक्याचे म्हणजे तुम्हाला मसाज करायला येतं.
मसाज करण्यासाठी
हां, डोक्याचं मसाजसाठी येतं. ते जर घेतला बॉडी मसाजसाठी येतं, पाठ, मान, कंबर, गुडघे, पिंढऱ्या, ते तुम्हाला म्हणजे दुखत असेल तिथं वापरायला येतं.
किती रुपयाला असेल ते? किती रुपयाला?
ते दोनशे रुपयाला.
दोनशे रुपये.
ते जर घेतला काजू, बदाम, पिस्ता बारीक करायला येतं, याच्यामध्ये टाकायचं, काजू घालायचे आणि फिरवायचं असं खाली. ते एकशे वीस रुपयाला मिळेल, एकशे वीस रुपयाला मिळेल.
ते किती रुपयाला आहे? एकशे वीस रुपये. प्राइस कमी आहे तुमच्या स्टॉलवर.
हा, प्राइस कमी आहे. हा ज्युसर आहे, रस काढायला.
हा,
इथून संत्रा, मोसंबी, डाळिंबर, कलिंगड, द्राक्षे काही असेल ते घालायचं आणि फिरवा. फिरवल्यानंतर इथून रस बाहेर पडेल आणि इथून चोथा बाहेर पडतोय. हे धुण्यासाठी एक नंबर आहे, स्वच्छ आणि स्वच्छ करता येतं एक झटक्यात.
ग्लास मधून.
सर्व स्वच्छ करतायत,
हा, ते काढता येतं सगळं,
हम्म.
ते आपण असं सगळं काढू शकताय.
म्हणजे पार्ट वेगवेगळे होतात त्याचे.
हा, पार्ट वेगळे होतात.
प्राइस काय असेल याची?
त्याची साडेचारशे रुपये.
साडेचारशे रुपये.
ते बॉडी मसाजर आहे, पाठ, मान, कंबर, गुडघे, टाचा, पिंढऱ्या काही दुखत असेल त्याला वापरू शकताय. त्याची किंमत आहे नऊशे रुपये. ते करंटला लावावं लागतं आणि चालू होतं याला,
म्हणजे चार्जिंग वरची नाही आहे.
चार्जर नाही आहे, हा करंटवर आहे.
ओके ओके.
ते जर घेतला तुम्हाला सफरचंद, केळी म्हणजे हे पेरू कापायला येतं, ठेवायचं आणि वरनं दाबायचं, याच्यामध्ये तुम्हाला कटिंग होतं. ते दीडशे रुपयाला मिळेल. ते जर घेतला लायटर आहे गॅस पेटवायला, त्याला खाली मागे सेल आहे, सेल दाबला की चालू होतं. त्याची किंमत आहे दीडशे रुपये.
आणि हे आपले खिसणी
ती किसनी आहे, ते साली काढायला येतं तिथनं
किती रुपयाला येते?
पन्नास रुपयाला येणार. ते साली काढायचं मशीन आहे, इथून तुम्ही दोडका, कलिंगड, हे आपले द्राक्षे वगैरे सोलू शकताय त्याला, आणि इथून गाजर, मुळा, बीट घासू शकताय.
हा, ओके.
त्याची किंमत आहे पन्नास रुपये. ते जर घेतला लसूण सोलायचं आहे, त्याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या घालायच्या आणि हे जमिनीवर धरून घासायचं. जसं घासाल तसं तुम्हाला याच्या लसूण नाही निघेल सोलून.
असं घासायचं काय?
हा, असं घासायचं, असं आत लसूण घालायचा, पाकळ्या घालायच्या याच्यात, लसूण नाही पाकळ्या घालायच्या.
म्हणजे आत लसूण घालायचं त्याच्या? हा हा हा
हे पन्नास रुपयाला मिळणार.
ते किती रुपयाला आहे? पन्नास रुपये.
ते जर इंडियामध्ये मिळतं, इंडियालियम बर्नर कव्हर म्हणतात. वारं आपण फॅन लावतो, एसी लावतो, त्याचं वारं लागू नये, म्हणजे अन्न शिजावं यासाठी लवकर हे होतंय.
हा,
हे घ्या वापरा, दोनशे रुपयाला मिळेल. हे लिंबू पिळायला मिळणार दीडशे रुपयाला, प्युअर स्टीलमध्ये येतं.
आयुष्य वाढत जात.
स्टीलच आहे काय? Okay okay.
त्यातलं कुठलाही घ्या, एक दोन तीनशे रुपयाला मिळणार. कांदा चिरायची मशीन आहे, बारीक कांदा चिरून मिळेल. हे घेतला तर दोनशे रुपयाला चिरायचीच मशीन आहे ही बी लहानमध्ये. आणि हे घेतला तर शेंगदाणे बारीक करायला येतं.
शेंगदाणेच बारीक बघून दाखवा बघू.
हे बघा, शेंगदाणे घालायचं असं हे खोलून, शेंगदाणे घाला, फिरवा, बारीक होणार. हे काढायला येतं असं. याची किंमत आहे दीडशे रुपये.
दीडशे रुपये.
ही ताकाची रवी आहे, भांड्यामध्ये ठेवा, फक्त फिरवा, ताक घुसळायला येतं. ही किंमत आहे दीडशे रुपये.
रुपयाला ते किती? दीडशे रुपये.
हा स्पंज आहे, मॅजिक स्पंज, गाडी धुवायला येतो. किचन कट्टा, फर्निचर, ओटा वगैरे धुवायला येणार, स्वच्छ करायला येणार. त्याच्यामध्ये अर्धा लिटर पाणी शोषलं जातं. याची किंमत आहे एकशे तीस रुपये.
तीस रुपये.
ही जाळी आहे, तंदूर जाळी म्हणतात त्याला. तुम्हाला याच्यावर म्हणजे भाकरी, चपाती, रोटी शेकायला मिळतं, मटण, मासा सर्व भाजायला मिळतं. याची किंमत आहे दोनशे रुपये.
त्यामध्ये हे एक डिझाईन राऊंड मध्ये आणि
तीन प्रकार.
राऊंड आहे. हा,
एक दोन नंबर आहेत ते.
हे कितीला?
ती दोनशेच, ती दोनशे.
दोनशे रुपये. आणि हे
ही बारकी घेतला तर दीडशे रुपये.
दीडशे रुपये.
आणि हे काय आहे?
हे तुम्हाला बोटांचा मसाज करायला येतं, फक्त असं दाबायचं, जेवढा प्रेस कराल तेवढं तुमचे इथं अंग उठतील आणि त्याच्यानंतर हे तुम्हाला किती प्रेस करायला हे समजतं.
मसाज करण्यासाठी
बोटांचे स्नायू वगैरे घट होतात. हा, ते मिळणार तुम्हाला दोनशे रुपयाला. ते गाडी धुवायला येतं मॅडम, गाडी धुवायला स्पंज आहे. हा, गाडी, किचन कट्टा.
सर्व मटेरियल असं यांच्या शॉपमध्ये भेटणार आहे. बघू शकता, आधुनिक व स्वस्तात मस्त कुठेही न भेटणार यांच्या शॉपमध्ये भेटणार आहे. सर्व प्रकारचे आता आपण तुम्हाला सॅम्पल आणि डेमो दाखवलेलंच आहोत. लवकरात लवकर यांच्या स्टॉलला व्हिजिट द्या आणि सर्व प्रकारचे मटेरियल यांच्या शॉपवरून तुम्ही खरेदी करून घेऊन जावा.